गुड मॉर्निंग, नमस्कार, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये Gejage Family आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर आज आता म्हणजे नऊ वाजत आलेत मित्रांनो आणि तब्येत जरा डाऊन आहे, कारण गेले दोन दिवस झालं पावसात भिजल्यामुळे ना, वर्किंग केल्यामुळे जरा त्रास व्हायला लागला. त्रास म्हणजे सर्दी वगैरे, थोडं डोकं वगैरे दुखतंय, बाकी काय नाही. आणि सांगायचं झालं तर पाऊस आता सगळीकडे चालू, बारामती सुते वगैरे नाही का जाऊन, आणि इंदापूर मध्ये बी पूर्ण रस्त्यावरती पाणी आले नाही का, म्हणजे जो हायवे काल घरचे आले गावाकडून आणि घरचे आले, आमचे दिव्या पण आले. हे बघा दिव्या, तुमचं तुम्ही लास्ट व्हिडिओ बघितला असेल.
बाय.
हाय म्हणा, हाय.
हाय.
आमची दिव्या आहे, है ना बाई? अजून आंघोळ नाही केली, काय नाही, चहा झालाय नसता है ना दिव्या? आताच उठलंय आमचं दिवडं. तर खूप दिवस झालं गावाकडे होती, त्यामुळे करमत नव्हतं है ना दिव्या? तुला करमत होतं का तिकडे? नव्हतं? मग कसं काय थांबले हा? तर दिव्या खाली आमची शंभू बघा टीव्ही बघतोय. अवसर तर म्हणते ना तुला शंभू टीव्ही बघतोय सारखा. तर आता तरी आज थोडस डाऊन आहे, तरी पण निघायचं. नऊ वाजून गेले. आता थोडं फ्रेश होतो, फ्रेश म्हणजे आंघोळ वगैरे झालेलं आहे, तर नाश्ता करायचा आणि नाश्ता करून आता निघायचं. तर हे बघा आवरून वगैरे बसलोय, म्हणजे जवळजवळ तास झालं, पण काय नाही, कंटिन्यू पाऊस चालू आहे. हे बघा थोडं असं लावतो बॅक कॅमेराला. हा दिसत नाही, आवाज येत असेल तुम्हाला नाही का, असं स्पष्ट दिसत नाही. लय म्हणजे लय पाऊस आहे, वैताग आलाय नुसता पावसामुळे. काय काय करायचं, जावं तर लागतंय, जायचं पण आता काय पावसामुळे जाता येत नाही आणि त्यात अजून तब्येत डाऊन आहे. काय ना शंभू, शंभू दिव्याचं भारी झालं आमचं, क्रिकेट बिकेट खेळतात आहे ना. मित्रांनो सहा वाजत आलेच, तर सहा वाजत आलेच मित्रांनो. संध्याकाळी आवरून वगैरे बसलो होतो आम्ही दहा वाजता नाही का, म्हणजे मी पण तेव्हापासून जे पाऊस चालू झालाय ते अजूनपर्यंत थांबलाच नाही, कसं कंटिन्यू पाऊस चालू आहे. आणि त्याच्यामध्ये तब्येत पण जरा डाऊन होते, त्यामुळे निवांत झोपलो होतो. तर आता इकडे मग आम्ही चहा वगैरे केलाय नाही का. शेवटी वैतागून वैतागून उठवलं मला, कारण उठवलं उठू वाटत नव्हतं कसलंच. चहा वगैरे केलाय आज. आणि त्यातमध्ये अजून ना आता इकडं हेच नाही, लाईटच नाही, सकाळपासून लाईट गायब आहे, ते अजून आलीच नाही. काय लय सगळीकडे धुमाकूळ नुसतं पाऊस उडवून दिलाय नुसतं, सगळे गावाकडून पण आलाय. आमच्या गावातला जे बंधारा आहे बारका छोटासा, ते बंधारा पूर्ण हे गेलाय, अं, बंधाऱ्याच्या वरून पाणी आहे, त्याच्यामुळे गावाचा संपर्क सुटलाय, सगळं अवघड झालंय सगळं. या वर्षी ना असा पाऊस कुणीच बघितला नव्हता नाही का, म्हणजे प्रत्येक जण म्हणतो की आम्ही गेल्या शंभर वर्षात असा पाऊस कधी बघितलाच नाही. लय म्हणजे लय अवघड झालं. असं तर संध्याकाळचं जेवण वगैरे करायचं काहीतरी आणि मग झोपायचं, कारण तब्येत लय डाऊन आहे आणि बाहेर गेले का अजून त्रास होतो. तर असं मित्रांनो काळजी घ्या. बघू आता संध्याकाळी काय नियोजन आहे, संध्याकाळचं नियोजन आपण आता बघूया थोड्या वेळाने.
तर बघा धुमाकूळ पाऊस आलाय, थोडा विश्रांती घेतली, मग म्हणलं दवाखान्यात यावं नाही का. मग दवाखान्यात आलोय, औषध दिले डॉक्टरने, म्हणजे पावसात हात निघू नका. आमचं कामच पावसात आहे, त्याच्यामुळे काय अवघड आहे. चाललोय आता घरी. पाऊस वगैरे लय लय सगळीकडे पाऊस आहे भयंकर, लय पाणी बिणी लय झाले.
आता तर झाली, पण मगाशी कसला पाऊस.
आणि इकडे दिसतंय औषध गोळ्यांचं, इकडे गेलतो, लय खतरनाक काम का चालू झाले.
बाबा पाणी बाबा चालेल.
अं, हे बघा पाणी. तर मित्रांनो आता फायनली दवाखान्यात पण जाऊन आलोय. त्याच्यानंतर थोडं शॉपिंग केली. शॉपिंग केली म्हणजे हे रेनकोट वगैरे घेतले बघा, नाही बिनकामाचा खर्च आहे, कंपनीला काय असं घेणं देणं नसते नाही का, त्याचं काय एक्सपेन्स वगैरे काय मिळत नाही ना. असो आपली गरज आहे, कारण पावसाला असं जर भिजलं तर मग आजारी पडतंय वगैरे काय हे ते होतंय. त्याच्यापेक्षा स्वतःचं जीव जपणं खूप महत्वाचं आहे नाही, बाकीचं काही करताय, पैसे काय असतो देतात. काल दोन दिवस पावसात भिजलं तर आज आजारी डायरेक्ट इंजेक्शन वगैरे घ्यायला लागलं नाही का, दवाखान्यात जाऊन आलं. मग तुम्हाला जाऊन रेनकोट घेतलाय. आता थोडं जेवण करायचं थोड्या वेळानं, लाईटलीच काहीतरी खायचं. आमची दिव्या बघा लगे रेनकोटला कवर आलाय का, तर ते लगेच त्यात भरायला लागली काहीतरी आहे ना दिव्या, काय येतंय तुला होय? हा नवकी तेव्हा करमत नाही ना, आता दोघं एवढं सारखं भांडणं करतात काय नाही काय आहे का. आणि शंभू तर आमचा बघा इकडे बसलाय, शंभू बघा आमच्या इकडे बसलाय, अगं कसा करतोय हाय का, सौरव जोशी बघतोय सारखा हाय ना शंभू, कसा हसतोय बैला, इकडे बघ इकडे बघ, हा कसा हसतोय. हम्म, स- हा. मुलं असल्याशिवाय पोरं घरी असल्याशिवाय करमत नाही काय तुझं नाही का, कडा कडा करतात नाही, पण शेवटी काय पोरं ते पोरं. आता थोड्या वेळाने जेवण करायचं आणि आराम करणार आहे. उद्या मग आपलं घ्यायची बॅग आणि सुटायचं आपलं कामाला नाही. बघू आता. आणि त्यात काय झालं की क्लोजिंग आलंय जवळ, आज सव्वीस तारीख आहे, क्लोजिंग असल्यामुळे परत मग ते आम्हाला क्लोजिंग करावंच लागतं, काही झालं तरी. पाऊस पडू दे नाही तर ढगफुटी होते नाही तर काय भूकंप येऊ दे, क्लोजिंग करावंच लागतं. जाऊ दे चला आता आता बघू जेवण करतो, जेवणाला काय बनवतात बघू, जेवण करू. जेवणापूर्वी जी गोळी खाल्ली, नंतर ना मग आता जेवण करू. तर मित्रांनो आठ वाजत आता आणि जेवणाची वेळ झाली, म्हणजे लवकरच जेवतो म्हणून तसं आज, कारण भाऊ बाहेर नसता भरपूर पाऊस आला नाही का. तर आज काय केलं बघू आपण, नॉर्मल काहीतरी आपलं जेवायचं आणि मग आपलं नाही का गोळ्या खायच्या आणि कल्टी मारायच्या, आपलं झोपायचं आहे ना.
हा.
अं, तर बघा हे बघा काय केलंय आज, पिठलं केलंय, कारण बाहेर बाजार आणायला पण काय जाता येत नाही नाही का, माळवं वगैरे. दोन गेल्या बाजार इथे पूर्ण हे झालं नाही का खराब.
मिठाचे मिठाचे मग
खराब झालं सगळं नाही का, बाजारात त्यांना बसवता आलं नाही. शंभू बघा, शंभू आवडतं का तुला पिठलं?
त्याला लय आवडतं.
हा ना, हा, प्रतिभेला पण आवडतं.
मला पण लय आवडते.
आवडतं.
पिठलं भाकरी भारी लागते.
हम्म. पावसाचं थोडं बरं वाटतं नाही का?
आणि उकडलेले मूग केले तो मिठाचे चालू आहे.
हम्म.
सगळे तिने
तर आता जेवण करतो मित्रांनो, या जेवायला भेटू आता नेक्स्ट ब्लॉग मध्ये पुढच्या.
मी बोलणं झाले. मामा
काळजी घ्या करा मेन म्हणजे, कारण आता खूप पाऊस आहे सगळीकडे चालू आहे, ऑल महाराष्ट्र चालू आहे, इंडियामध्ये पूर्ण पाऊस चालू आहे आणि खूप हे नाही का.
थोडस खाऊ.
असो, काळजी घ्या, बाय, धन्यवाद.
बाय बाय.